सातारा लोकसभेचा तिढा कायम, श्रीनिवास पाटलांची माघार तर शरद पवारांनीच उभे राहण्याची कार्यकर्त्यांची मागणी. सातारा लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीकडून उमेदवार ठरवण्यासाठी स्वतः शरद पवार यांनी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची बैठक घेतली. पक्षातील अंतर्गत धुसफूस यामुळे विद्यमान खासदार विरोध झालाय. तसेच तब्येतीचं कारण देत निवडणूक लढण्यास श्रीनिवास पाटील यांनी नकार दिलाय. यावेळी आमदार बाळासाहेब पाटील, आमदार शशिकांत शिंदे यांच्याही नावाची चर्चा झाली. तर कार्यकर्त्यांनी शरद पवार यांना सातारा लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढण्याचा आग्रह केलाय. या मतदारसंघातील उमेदवाराबाबत पुढील 3 दिवसात उमेदवारीबाबत निर्णय होणार असल्याचे खुद्द शरद पवारांनी सांगितलं आहे. त्यामुळे आता पवारांच्या दौऱ्यानंतरही साताऱ्याचा तिढा कायम राहिला असून खासदार श्रीनिवास पाटील यांनी नकार दिला.